जगज्जननी अंबामाता हे पंचायतनातील पाचवे दैवत आहे बरं का. आणि अंबामाता, महालक्ष्मी, कालिका ही सगळी देवीचीच नावं आहेत, शक्तीची नावं आहेत. तर तिचा महिमा या गाण्यातून आपण ऐकणार आहोत. यमन रागामध्ये हे गीत बांधलं गेलेलं आहे. गीताचे शब्द आहेत, भक्तिभावे वंदावे महालक्ष्मीस, आशीर्वचती दे भक्तास. आ आ आ आ आ आ भक्तिभावे वंदावे महालक्ष्मीस, भक्तिभावे वंदावे महालक्ष्मीस, आशीर्वचती दे भक्तास, आशीर्वचती दे भक्तास. पंचायतनातील पाचवे दैवत, पंचायतनातील पाचवे दैवत, महिमांबेचा तो अपरिमित, महिमांबेचा तो अपरिमित, शक्तिरूपे ती प्राणीमात्रात, शक्तिरूपे ती प्राणीमात्रात, वसुनी गाजवी कर्तृत्वास, वसुनी गाजवी.
कर्तृत्वास, भक्तिभावे वंदावे महालक्ष्मीस, भक्तिभावे वंदावे महालक्ष्मीस. परमात्म्याची ती अद्भुत शक्ती, परमात्म्याची ती अद्भुत शक्ती, अनन्यतेने तिची करावी भक्ती, अनन्यतेने तिची करावी भक्ती. शक्तिपीठांची गाऊनी महती, शक्तिपीठांची गाऊनी महती, जावे तिची या दर्शनास, जावे तिची या दर्शनास. भक्तिभावे वंदावे महालक्ष्मीस, भक्तिभावे वंदावे महालक्ष्मीस. परंबा मातेची लेकुरे सारी, अंबा मातेची लेकुरे सारी, सर्वांप्रती प्रेम ते तिच्या अंतरी, सर्वांप्रती प्रेम ते तिच्या अंतरी. कर आपुला देता तिच्या करी, कर आपुला देता तिच्या करी, भव पार नेईती साधकास, भव पार नेईती साधकास. भक्तिभावे वंदावे महालक्ष्मीस, भक्तिभावे वंदावे महालक्ष्मीस. तूच आदिशक्ती तूच आदिमाया, तूच आदिशक्ती तूच आदिमाया, शरण मी आले तुझिया पाया, शरण मी आले तुझिया पाया. विशुद्ध मती तू देई गाण्या, विशुद्ध मती देई तव गुण गाण्या, विशुद्ध मती देई तव गुण गाण्या, नलिनी प्रार्थी तव चरणास, नलिनी प्रार्थी तव चरणास. भक्तिभावे वंदावे महालक्ष्मीस, दे भक्तास आशीर्वचती दे भक्तास. भक्तिभावे वंदावे, भक्तिभावे वंदावे, भक्तिभावे वंदावे महालक्ष्मीस. अंबा माता की जय.